नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. कोकणात पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत, तर पोलादपूर तालुक्यातील रानबाजिरे धरण ओव्हरफ्लो, तर पावसाचा जोर वाढल्यास महाडमधील सावित्री नदीची पातळी वाढणार. मुंबई गोवा महामार्गासाठी देवाला गाऱ्हाणे, पूररेषेत परवानग्या कशा देता, नदीकिनारी भराव टाकणे चुकीचे, अनधिकृत भराव तात्काळ काढा अन्यथा आंदोलन करू, चिपळूणमधील संतप्त नागरिकांचा इशारा. साखरपा सह्याद्री हॉटेल येथे बिबट्या शिरला थेट हॉटेलमध्ये, दबक्या पावलानं येऊन कुत्र्याला केलं लक्ष्य, बिबट्याची कुत्र्यावरची झडप सीसीटीव्हीमध्ये कैद. आणि रत्नागिरीतील मार्लेश्वर धबधब्याचं रौद्र रूप, धबधब्याच्या मुख्य ठिकाणी जाण्यास सक्त मनाई. पाहूया सविस्तर वृत्त. मागील चोवीस तासापासून पडत असलेल्या मुसळधार पावसानं तालुक्यातील व राजापूर शहरातील जनजीवन विस्कळीत झालं होतं. काल रात्री राजापूर शहरातील बाजारपेठेत पाणी शिरल्याने राजापूरच्या गोदावली नदीपलीकडे राहणाऱ्या काही व्यापारी व नागरिकांना सुखरूप त्यांच्या घरी होडीच्या साहाय्यानं सोडण्यात आले. एकूण छप्पन्न जण राजापूर शहरामध्ये अडकले होते. अचानक राजापूरच्या कोदवली नदीला पूर आल्याने राजापूरमधील सुशांत भोसले व त्यांचे सहकारी, त्याचबरोबर राजापूर पोलीस निरीक्षक राजाराम चव्हाण व त्यांचे सहकारी यांच्या संयुक्तपणे राबवलेल्या मोहिमेनुसार त्यांना राजापूर नगर परिषद व राजापूर पोलीस यांच्या होडीतून त्यांना नदीपलीकडे सोडण्यात आले. काल सकाळपासूनच पावसानं काही प्रमाणात विश्रांती घेतल्याने राजापूर बाजारपेठ पूर्वपदावरती आली असून त्याचबरोबर व्यापारी वर्ग यांनी आपल्या दुकानांची साफसफाई स्वच्छता मोहीम हाती घेतलेली आहे. तर नगर परिषद व कर्मचारी यांनी शहरातील रस्ते स्वच्छ करण्याची मोहीम सध्या राबवली आहे. नदीचं पाणी सध्या दुकानांमध्ये शिरल्याने प्रचंड प्रमाणात नुकसान देखील झाल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय. तर रस्त्यावरती चिखलाचं साम्राज्य देखील पाहायला मिळतंय. दोन दिवसांपासून सतत कोसळत असलेल्या मुसळधार पावसामुळे तळा तालुक्यातील संगम नदीला पूर आलेला आहे. दिवस रात्र कोसळणाऱ्या पावसामुळे तालुक्यातील संगम नदीला पूर येऊन संगम पूल पाण्याखाली गेल्याने बेलघर, चरई, तळेगाव, पन्हळी, गणेशनगर, कासेखोल आदी गावांचा संपर्क तुटलाय.
यामुळे येथील जनजीवन सध्या विस्कळीत झालंय. तालुक्यात चोवीस तास पाऊस पडत असून मोठ्या प्रमाणावरती पाऊस झाल्याने संगम पुलाबरोबर आजूबाजूची शेतीही पाण्याखाली गेली. पावसाचा वाढता जोर पाहता परिस्थिती अशीच राहिली तर भात पिकांना धोका निर्माण होण्याची शक्यता असल्याने शेतकऱ्यांमध्ये सध्या चिंतेचं वातावरण आहे. प्रशासनाकडून नदीच्या आसपासच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. दरडग्रस्त भागातील नागरिकांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करावे व पुराच्या पाण्यापासून वाहने चालवू नयेत असे आवाहन देखील सध्या करण्यात आलंय. म्हसळा शहरासह तालुक्यात देखील मुसळधार पाऊस कोसळून अनेक भागात पाणी साचल्याने पूरसदृश परिस्थिती निर्माण झाल्याचं एकंदरीत चित्र होतं. त्यामुळे आजूबाजूच्या गावातील नागरिकांना देखील म्हसळा शहराकडे येण्यासाठी बायपास मार्गे येणं भाग पडलं. एकंदरीत म्हसळा तालुक्यात जिल्ह्यात सर्वाधिक पाऊस झाल्याची नोंद देखील करण्यात आलेली आहे. दोनशे चार मिलीमीटर पाऊस म्हसळा तालुक्यात झाल्याने अनेक नद्यांच्या पातळीत वाढ झाली. शहराला मुख्य रस्त्यावरती पाण्याची तळी साचल्याने पुराचं स्वरूप प्राप्त झालं होतं. बाजूलाच असणाऱ्या ढोरजे पुलावरून देखील पाणी जात असल्याने येथील चार गावांचा संपर्क तुटला होता. मात्र रात्री पावसाचा जोर कमी झाल्याने येथील पाणी ओसरल्याची माहिती देखील मिळते. रविवारी सकाळपासूनच रायगड जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसानं हजेरी लावल्याने रविवारी सायंकाळी रायगड जिल्ह्यातील नद्या या दुथडी भरून वाहू लागल्या. त्यामुळे पुराची देखील शक्यता निर्माण झाली होती. मात्र आज सकाळपासूनच पोलादपूर तालुक्यात पावसाचा जोर कमी झाला असून पावसाची रिपरिप सुरू आहे. रविवारी पडलेल्या पावसामुळे पोलादपूर तालुक्यातील रानबाजिरे धरण ओव्हरफ्लो भरून वाहत आहे. त्यामुळे सावित्री नदीला देखील मोठ्या प्रमाणात पाणी आलं असून हवामान खात्याच्या अंदाजानुसार पुढील काही तासात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. पावसाचा जोर वाढला तर नदीची पातळी वाढण्याची शक्यता सध्या वर्तवली जाते.
रायगड जिल्ह्यामध्ये काल सकाळपासून मुसळधार पावसाने हजेरी लावली असून जोरदार पडणाऱ्या पावसामुळे काल नद्या ह्या मोठ्या प्रमाणामध्ये दुथडी भरून वाहत होत्या. आज मात्र पावसाचा जोर कमी झालेला असून काल पडलेल्या पावसामुळे पोलादपूरमधील मुख्य असे मानले जाणारे रानबाजिरे धरण हे ओव्हरफ्लो वाहू वाहत आहे. आपण पाहू शकता, आज आपण रानबाजिरे धरणाजवळ आहोत. रानबाजिरे धरण पूर्णपणे ओव्हरफ्लो झालेले आहे. धरणावरून मोठ्या प्रमाणात पावसाचे पाणी जात असून या ठिकाणी सावित्री नदीला देखील चांगल्या प्रकारे पाणी आलेले आहे. मात्र आज पावसाचा जोर कमी असलेला पाहायला मिळत असून सावित्री नदीच्या पाण्याच्या पातळीमध्ये कालपेक्षा आज पातळी कमी झालेली आहे. पावसाचा जोर वाढला तर पाण्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होण्याची शक्यता देखील निर्माण झाली आहे. माझे कोकण, रायगड.
मुरुड तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे तालुक्यातील मुरुड साळाव रस्त्यावरील चिकणी गावाजवळील पूल सध्या खचलाय. काल सकाळपासून पावसाचा जोर कायम असल्यामुळे या भागात अतिवृष्टी झाली. खबरदारीचा उपाय म्हणून मुरुड सालाव रस्ता चिकणी ब्रिज हा एकेरी वाहतुकीसाठी खुला होता. मात्र कोणतीही दुर्घटना होऊ नये याकरता खचलेला पूल रात्री दहा ते सकाळी सहा वाजेपर्यंत संपूर्ण वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आलेला आहे. पर्यायी रस्त्यासाठी साळाव सुपेगाव मुरुड तर दुसरा पर्यायी मार्ग म्हणून साळाव रोहा मुरुड असा सध्या असणार आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोलीमधील मौजे लोणवाडी गावात अंतर्गत जाणारा रस्ता हा मे मध्ये तयार करण्यात आला. मात्र यंदाच्या मुसळधार पावसात हा डांबरीकरण केलेला रस्ता एक महिन्यातच खराब झाल्याची धक्कादायक माहिती सध्या समोर आली. बांधकाम विभागाचं दुर्लक्ष झाल्याने ही अवस्था झाल्याचं स्थानिकांनी आरोप केलाय. अवघ्या एक महिन्यातच पहिल्या पावसात या रस्त्याची अवस्था झाली असल्याने परिसरातील नागरिक आणि प्रवाशांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. मात्र याचा मनस्ताप किती सहन करणार या नाराजीने अखेर येथील स्थानिक नागरिक रस्त्यावरती उतरलेले आहेत. रायगड जिल्ह्यातील किल्ले रायगड परिसरातील रायगडवाडी गावाशेजारी धबधब्यावरती काल दुपारच्या सुमारास रायगडवाडी येथील पाच जण धबधब्यात पोहायला गेले असता त्यातील एकाने धबधब्यामध्ये उडी मारल्याने वाहत गेल्याची घटना घडली. वाहत गेलेल्या तरुणाचं नाव मनोज शांताराम खोपकर असून तो किल्ले रायगडाच्या पायथ्याशी असलेल्या रायगडवाडी येथे राहत होता. परंतु पाण्याचा अंदाज न आल्याने हा तरुण ओढ्याच्या पाण्यातून वाहत गेल्याने त्याच्या नातेवाईकांनी शोधण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले असता घटनास्थळी आता महाड येथील एन डी आर एफची टीम देखील दाखल होऊन शोध मोहीम जोरदार सुरू आहे. पाऊस खूप असल्याने शोध मोहिमेला अडथळा देखील निर्माण झाला. महाड येथील उपविभागीय अधिकारी आणि शासकीय कर्मचारी पोलीस घटनास्थळी काल दाखल देखील झाले होते आणि या तरुणाचं शोधकार्य देखील सुरू आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या प्रसिद्ध अशा मार्लेश्वर या ठिकाणचा धबधबा पावसामुळे सध्या ओसंडून वाहतोय. अगदी धबधब्याने रौद्र रूप धारण केल्याचं दिसून येत आहे. मार्लेश्वर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भक्तांची वर्दळ असते, पण धबधब्याच्या मुख्य ठिकाणी जाण्यास आता बंदी घालण्यात आलेली आहे. रायगड जिल्ह्यात गेल्या चोवीस तासात झालेल्या मुसळधार पावसामुळे ठिकठिकाणी पूर, दरडी, पूल खचणे, रस्त्याचे भराव, वीज पोल कोसळणे, तारा तुटणे, लोकांच्या घरात पाणी शिरणे, वाहतूक कोंडी असे प्रकार होऊन जनजीवन विस्कळीत झालंय. याचा सर्वाधिक फटका हा अलिबाग तालुक्यातील रामराज विभागाला बसलाय. मध्यरात्रीपासूनच परिसराला पाण्याचा विळखा पडल्याने पुराचं पाणी लोकांच्या घरात शिरलंय. लोकांचे संसार अक्षरशः उघड्यावरती आले. लाखो रुपयांचं नुकसान झालं. त्यामुळे पूरग्रस्त रामराजकरांचे अश्रू पुसण्यासाठी भाजपा नेते व माजी समाज कल्याण सभापती छोटम शेठ उर्फ दिलीप भोईर यांनी रामराज परिसरात धाव घेतली. रामराज येथे भेट देऊन त्यांनी ग्रामस्थांशी संवाद साधला. जेसीबी आदी यंत्रसामुग्री घेऊन त्यांनी पाहणी केली आणि सरकारची मदत येईपर्यंत लोकांना आर्थिक मदत देखील केली. पत्रकारांशी बोलताना त्यांनी तातडीने शासनाकडे पूरग्रस्तांसाठी आर्थिक मदतीची मागणी केली आहे. सरसकट पंचनामे करा असं देखील त्यांनी सरकारकडे साकडं घातलंय.
रामराज गावामध्ये आलोय. इतर समाज आणि कोळी समाज हे एकत्रित समाज आहे. नदीच्या काठावरती पूर्ण गाव बसलेलं आहे. अनेक वर्षापासून इथल्या प्रशासनाने ही दखल घेणं अत्यंत गरजेचं आहे, कारण पूर्ण डोंगराळ भाग आहे आणि पूर्ण नदीकडून समुद्राकडे जाणारा पाण्याचा मोठा प्रवाह आहे आणि त्या प्रवाहाला लागून हा रामराज पूर्ण गाव आहे. आणि त्या गावामध्ये ज्या वेळेला अतिवृष्टी होते त्यावेळेला गावामध्ये कंप्लीट पाणी येतोय. हे शासनाने आवर्जून लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणजे शासनाने दुर्लक्षित झालं का असं मला वाटतं, कारण आज ज्या वेळेला अतिवृष्टी झाली आणि गावामध्ये घरामध्ये साधारणतः दोन अडीच फुटापर्यंत लोकांच्या घरामध्ये पाणी गेलंय. शासनाने याची लगेच दखल घेऊन तलाठी, सर्कल, माननीय तहसीलदार यांनी दखल घेऊन लगेच सरसकट पंचनामा होणं अत्यंत गरजेचं आहे. आणि पंचनामा केल्यानंतर त्यांना तात्काळ मदत कशी मिळेल ही बघणं अत्यंत गरजेचं आहे. आज इथे सर्व ग्रामस्थ, मी आतला पूर्ण परिसर फिरून आलो तर खरोखर म्हणजे काहीतरी कोणतरी सांगतोय आणि घरामध्ये पाणी गेलेलं नाही असं नाही, सगळ्याच घरामध्ये पाणी गेलेलं आहे. तर तलाठी, सर्कल यांनी सरसकट पंचनामे करावे अशी त्यांना मी विनंती करतो.
रत्नागिरी कोल्हापूर मार्गावरती साखरपा येथील सह्याद्री हॉटेल येथे मध्यरात्री दबक्या पावलाने येऊन एका बिबट्याने कुत्र्याला लक्ष्य केलंय. बिबट्याची कुत्र्यावरची झडप आता सीसीटीव्हीमध्ये कैद झाली असून कुत्र्याला तोंडात पकडून जातानाचा व्हिडिओ सुद्धा सध्या समोर येतोय. गेल्या अनेक वर्षांपासून मुंबई गोवा महामार्गाचं काम सुरू आहे. चिपळूणमध्ये या महामार्गावरचा कधी फ्लायओव्हर कोसळतो तर कधी गर्डर पडतो, कधी कामगार पडतात तर कधी घाटातील दरड कोसळते. या सर्व संकटांवरती उपाय म्हणून आज चिपळूणमध्ये देवाला गाऱ्हाणं घालण्यात आलंय. माजी सभापती शौकतभाई मुकादम यांच्या समवेत अनेक ग्रामस्थांनी बहादूर शेख नाका येथे देवाला कशी हाक मारले आपण पाहूया.
मुंबई गोवा हायवेचे काम हे सतरा वर्षे सुरू आहे. याच्यामध्ये अनेक अपघात झाले.
या कामामध्ये अनेक अपघात होऊन त्यांची काही कुटुंब उद्ध्वस्त झाली, तरी सुद्धा हे काम पुरं व्हायला मागत नाही. आता आम्ही जिथे बहादूरशेख नाक्यात उभा आहोत तिथं पूल पडला. आता चार दिवसापूर्वी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या समोर जे पिलर उभे केले ते कटिंग करतायत, तर एक बाजूचा गट्टा खाली आला. म्हणजे हे चिपळूणच्या जनतेच्या आणि कामगारांच्या जीवाशी हे लोक खेळत आहेत. सरकारही याच्याकडे लक्ष द्यायला मागत नाही आहे, अधिकारी याच्याकडे लक्ष द्यायला मागत नाही. आता चिपळूणचे लोक एवढं हैराण झालेत. काल पाऊस पडल्यानंतर रेल्वे स्टेशनजवळ वालोप्यामध्ये जवळजवळ कंबरभर पाणी हायवेवर होतं. इथे एक डीबीजे कॉलेज आहे, महाविद्यालय, तिथं ढोपरवर पाणी होतं. यांचं पूर्ण प्लानिंग चुकल्यामुळं सर्व पाणी रस्त्यावर आलेलं आहे आणि चिपळूणचे लोक हे हैराण झालेले आहेत. आता आम्हाला वाचवणार कोण? तो ईश्वरच आम्हाला ह्याच्यातनं वाचवू शकतो. आणि म्हणून सर्व धर्माचे लोक आपापल्या धर्मामध्ये ईश्वराजवळ प्रार्थना करणार करत आहेत की ईश्वर या संकटातनं आम्हाला तूच वाचवू शकतो, बाकी आता आमचं कोणी राहिलेलं नाही, अशी भावना चिपळूणच्या जनतेच्या मनामध्ये झालेली आहे.
जय चिपळूणच्या भैरीबुवा. आज या ठिकाणी जी काय मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग आहे, हा महाराष्ट्रीय महामार्ग गेली अठरा वर्ष या ठिकाणी या कामाचं कुठल्याही प्रकारची पोचपावती मिळाली नाही, तरी असणारा हा जो काही सरकार आहे या सरकारला चांगल्या प्रकारची सुबुद्धी दे. त्या ठिकाणी असणारे जे काही अधिकारी वर्ग आहेत, तसेच जे काही ज्या कंपनीने काम घेतलेलं आहे त्या कंपनीला चांगल्या प्रकारची सुबुद्धी त्या ठिकाणी भैरीबुवा चिपळूणच्या तूच देऊ शकतो. तसेच गेल्या अठरा वर्षामध्ये या ठिकाणी जी काय अनेक प्रकारचे ऍक्सिडेंट झालेले आहेत त्या संपूर्ण ऍक्सिडेंटमध्ये अनेक प्रकारच्या लोकांचा संसार उद्ध्वस्त झालेले आहेत. तसेच चिपळूण तालुक्याचे माजी सभापती शौकतभाई मुकादमाने या ठिकाणी जी काय पाठपुरावा केलेला आहे त्या पाठपुराव्यामध्ये असणाऱ्या त्यांना या कामामध्ये चांगल्या प्रकारचे यश येऊ दे ही तुझ्यासमोर ईश्वरासमोर आज भैरीबुवा मी या ठिकाणी विनंती करतो. या विनंतीने मान द्याल असे चार चौका आरस घालतो अर्धास काम चौदास. हर हर महादेव.
मुका प्राणी कधीही उधळू शकतो असं असताना महाड शहरातील रस्त्यांवरती ये जा करणाऱ्या नागरिकांना महाड शहरात धिंगाणा घातलेल्या रेड्याने पाठीमागून येऊन चौघांना जोरदार धडक दिल्याने चौघे जण गंभीर जखमी झाले. धिंगाणा घातलेल्या रेड्याचा थरार पाहण्यासाठी नागरिकांनी धावपळ पाहायला मिळाली, तर काही नागरिकांनी वाहन चालवणाऱ्या चालकांचा जीव वाचवण्यासाठी प्रयत्न देखील केला, परंतु वाहनांना धडक दिल्याने वाहनांचं नुकसान देखील झालंय. या धडकेमध्ये विजय उर्फ भाऊ चव्हाण, अजय चव्हाण, निमेश राठोड त्याचबरोबर आरती जाधव या तरुणीला गंभीर स्वरूपाची दुखापत झाली. जखमींवरती खाजगी तसेच महाड ग्रामीण रुग्णालय येथे उपचार सुरू आहेत. तर जवळपास दोन तास थरार बघण्यासाठी बग्यांची गर्दी देखील पाहायला मिळाली. पशुवैद्यकीय विभाग तसेच महाड शहर पोलिसांतर्फे या रेड्याची शोध मोहीम सुरू करण्यात आल्यानंतर अथक परिश्रमानंतर धिंगाणा घातलेल्या रेड्यास जेरबंद करण्यात यश आलंय.
Reliance N M D employees cooperative credit society संचालक मंडळाच्या निवडणुकीत विजयी उमेदवारांनी नागोठणे टाउनशिप वसाहत आणि बेणसे येथे जल्लोष केलाय. या विजयानंतर सर्व विजयी उमेदवारांचे कामगार वर्गातून अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. एम्प्लॉईज कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या संचालक मंडळाच्या निवडणुकीत विजयी उमेदवारांमध्ये श्री के टी शिर्के, गणपत पाटील, वैभव चौके, राजेंद्र कुमार दलाल, दत्तात्रय शेळके, अशोक भोय, राजा लवटे आदींचा समावेश आहे. कामगार वर्गाच्या हितासाठी कायम कार्यरत असणाऱ्या विजयी उमेदवारांनी यापुढेही कामगारांचं हित जोपासण्याची भूमिका बजावावी अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. सर्व विजयी उमेदवारांचं कामगार नेते साधुराम मालुसरे, कामगार नेते दीपकभाई रानवडे, कामगार नेते चवरकर, उदय दिवेकर, संजयभाई काकडे आदींसह अधिकारी वर्ग व कामगारांनी अभिनंदन केले. यावेळी कामगार एकजुटीचा विजय असो अशा गगनभेदी घोषणा देण्यात आल्या. दरम्यान कामगार नेते अशोक भाई भोये यांच्या बेणसे येथील निवासस्थानी भेट घेऊन विजयी उमेदवारांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
आज नागोठणा रिलायन्स इंडस्ट्रीमध्ये आमच्या एम्प्लॉईज कोऑपरेटिव्ह सोसायटीचं पंचवार्षिक निवडणूक पार पडली आणि ह्या निवडणुकीमध्ये सर्व युनियननी पुरस्कृत केलेले उमेदवार आज सर्व युनियनच्या ज्येष्ठ सदस्यांनी पाठबळ दिलं. सर्व स कामगारांच्या सहकार्यामुळे आज संपूर्णपणे युनियनच्या पुरस्कृत केलेले सर्व उमेदवार चांगल्या मताने निवडून आले. ह्या निवडून येण्याकामी आमच्या संघटनेचे ज्येष्ठ सहकारी माननीय दीपकभाई रानवडे, माननीय साधुराम मालुसरे, माननीय चवरकर साहेब व संपूर्ण व्यवस्थापनाचे अधिकारी यांच्या सहकार्याने, यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ही निवडणूक चांगल्या प्रकारे खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली आणि आम्ही युनियननी पुरस्कृत केलेले सर्व उमेदवार चांगल्या मताधिक्याने निवडून आले. ह्या निवडून आलेल्या उमेदवारांचे सर्व स्तरातून आम्ही कामगारांच्या वतीने त्यांचं हार्दिक अभिनंदन तर करतोच आहे, पण त्यांना पुढील वाटचालीस आम्ही शुभेच्छा पण देतो. त्यांच्या सोसा या सोसायटीच्या कामी त्यांना काही सहकार्य असेल ते सुद्धा सर्व ह्या ज्येष्ठांकडनं व आम्हा कामगारांकडनं पण आम्ही त्यांना सतत सहकार्य राहीलच, पण त्यांच्याकडनं चांगल्या कामाची आम्ही अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांना परत एकदा चांगला ह्या निवडून आल्याबद्दल सर्व कामगारांच्या वतीने, सर्वांच्या वतीने त्यांचं आभार व्यक्त, त्यांना अभिनंदन अभिनंदन करतो. आणि ह्या निवडणुकीच्या कामी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केले सर्व सहकारी सदस्यांचा मी आभार व्यक्त करतो आणि परत त्यांना एकदा शुभेच्छा देऊन दोन शब्द संपवतो.
मराठा क्रांती स्वराज्य संघटना राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष सदानंदराव भोसले यांच्या अथक प्रयत्नांनी आजपासून खेड कुंभारवाया साईधाम बिजगर एस टी बस सेवेचा शुभारंभ स्वयंभू शंकर पार्वती काळकाई मानाई तसेच साईबाबा मंदिर पुजारी जिल्हा परिषद शाळा शालेय शिक्षण कमिटीचे चेअरमन माजी ग्रामपंचायत समिती सदस्य स्वामी भगवान बुवा जंगम यांनी एस टी बस सेवेचे पूजा अर्चा करून केली. यावेळी थोरले मानकरी सुनीलराव भोसले यांनी श्रीफळ वाढवला, तर ज्येष्ठ नेते नारायणराव भोसले यांनी एन एम काळे वाहन यांना शाल श्रीफळ तसेच पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. यावेळी कॅप्टन राजाराम भोसले यांनी चालक यांना शाल श्रीफळ पुष्पगुच्छ देऊन सन्मानित केलं. यावेळी बिजगर ग्रामस्थांनी आगार व्यवस्थापक रणजितसिंह राजे शिर्के यांचं तसेच मराठा क्रांती स्वराज्य संघटना राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष सदानंदराव भोसले यांचे आभार मानले. रात्र साडेआठ वाजता देखील अनेक वाड्या वस्त्यांवरून प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी उमेश भोसले, व्यापारी कमलेश भोसले, मानसी भोसले, संजय भोसले, चंद्रकांत भोसले, बबनराव येरुमकर, लक्ष्मण पांचाळ, रवी मर्चंडे, प्रकाश येरवकर, विचारे आदींसह अनेक मान्यवर पदाधिकारी कार्यकर्ते यावेळेला उपस्थित होते. लांजा राजापूर साखरपा विधानसभा क्षेत्राचे आमदार डॉक्टर राजन साळवी यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने भव्य राज्यस्तरीय नांगरणी स्पर्धा संपन्न झाली. ही स्पर्धा भडकंबा येथे आयोजित करण्यात आली होती. यामध्ये पन्नासहून अधिक बैलजोड्या सहभागी झाल्या होत्या, तर पाच हजाराहून अधिक प्रेक्षकांनी या स्पर्धेचा आनंद लुटलाय. या स्पर्धेचं आयोजन शिवसेना दाभोळे जिल्हा परिषद गटाच्या वतीनं करण्यात आलं होतं. स्पर्धेसाठी उत्तम असं मैदान, व्यासपीठ तयार करण्यात आलं होतं. स्पर्धेच्या प्रारंभी आमदार राजन साळवी यांचं ढोल ताशांच्या गजरात भव्य स्वागत करण्यात आलं. त्यानंतर दीपप्रज्वलन करण्यात आलं. याचवेळी कोकणामधील प्रसिद्ध अशा मृत्युमुखी पडलेल्या लाडबंधूंच्या सागर बैलाच्या पोस्टरला आदरांजली वाहण्यात आली. त्यानंतर उपस्थित मान्यवरांचं स्वागत देखील करण्यात आलं. आमदार राजन साळवी यांना विधानसभा क्षेत्रप्रमुख जया माने, जिल्हाप्रमुख विलास चाळके यांनी शुभेच्छा दिल्या. त्यानंतर केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी आपल्या आभारपर भाषणात डॉक्टर राजन साळवी यांनी उपस्थितांना वंदन करत आभार मानले व आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने माझ्या हातून कायम सदकार्य घडो असे विचार व्यक्त केले. यानंतर फीत कापून स्पर्धेचा प्रारंभ झाला. एकापेक्षा एक अशा सरस बैलजोड्यांनी उपस्थितांचे डोळ्यांचं पारणं फेडलं. यावेळी आमदार राजन साळवी यांच्या समवेत त्यांच्या पत्नी अनुराधा साळवी, जिल्हाप्रमुख विलास चाळके, विधानसभा क्षेत्रप्रमुख जया माने, माजी जिल्हा परिषद सभापती रजनी चिंगळे, दत्ता गुमे, अजय सावंत, बापू शिंदे, शेखर आकटे, प्रवीण जोशी, केतन दुधाणे, मंगेश दळवी, नानी लोटण, प्रियांका जोशी, रुचिता जाधव, नाना सुर्वे, ओंकार सुर्वे, रावजी धुमक, सुमित वागदरे, सुरेश कटम, संतोष पांगळे आदी मान्यवर यावेळेला उपस्थित होते. या स्पर्धेत घाटी गटात द्वारकानाथ माने प्रथम, विरोबा मानाई ग्रुप द्वितीय, वैभव लाड तृतीय, स्वराज्य गुरव चतुर्थ, नवलाई देवधे पाच नंबरचा क्रमांक. त्याचप्रमाणे गावठी गटात साम काणकरी ग्रुप प्रथम, जयसंबा पाटगाव द्वितीय, सुरेश सोलकर तृतीय, हर्षद साळुंके चतुर्थ, आई जुगाई चोरवणे पाचवा क्रमांक यांनी पटकावलेला आहे. तर पाच हजारपेक्षा जास्त प्रेक्षकांनी या स्पर्धेचा आनंद देखील लुटला आहे.
खऱ्या अर्थानं गेले पंधरा वर्ष आमदार राजन साळवी राजापूर लांजा साखरपा विभागाचं या ठिकाणी प्रतिनिधित्व करतायत. प्रत्येक वर्षी मोठ्या मताधिक्यानं आपण त्या ठिकाणी साहेबांना निवडून दिलेलं आहे. पहिल्या वर्षी जवळजवळ पंचवीस हजारचं मताधिक्य, दुसऱ्या वर्षी चाळीस हजारचं, मागच्या वर्षी सुद्धा मोठ्या मताधिक्यानं आपण निवडून दिलं. हायट्रिक साधलेली आहे आणि विजयाचा चौकार सुद्धा येत्या ऑक्टोबरमध्ये आपल्याला सगळ्यांना त्या ठिकाणी साळवी साहेबांना निवडून देऊन त्या ठिकाणी मारायचं आहे. साळवी साहेबांची कामाची पद्धत बघितली तर आपण ह्या नुसत्या देवडा रोडला बघितलं तर असंख्य ब्रिज या ठिकाणी झालेले आपण बघतोय. म्हणजे जे जी गोष्ट मागितली ती ती देण्याचं प्रामाणिक काम आमदार राजन साळवींनी आपल्याला या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून साळवी साळवी साहेब आल्यानंतर या भागामध्ये काम करायला सुरुवात केल्यानंतर इथल्या शिवसैनिकांमध्ये एक नवचैतन्य, नव ऊर्जा त्या ठिकाणी प्राप्त झाली आणि हा हा बालेकिल्ला त्या ठिकाणी झाला. त्याचबरोबर जिल्हा प्रमुखांची सुद्धा सातत्यानं आम्हाला त्या ठिकाणी साथ लाभत गेली आणि हा प्रचंड असं मताधिक्य प्रत्येक इलेक्शनला या भागामध्ये आपण मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी निवडून दिले. साळवी साहेबांची काम करण्याची पद्धत बघितली, आरोग्याच्या बाबतीमध्ये त्यांचं असलेलं काम बघितलं, विकासाच्या बाबतीमध्ये काम त्यांचं असलेलं बघितलं, पण हे सगळं काम बघत असताना त्यांच्यामध्ये असलेली निष्ठा आपण सुद्धा यावेळी आपल्याला बघायला मिळाली. गेल्या दोन वर्षापूर्वी पक्षामध्ये पडझड झालेली असताना उद्धव साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे त्यांनी साथ दिली आणि उद्धव साहेबांबरोबरच राहण्याचा निर्णय घेतला. आणि म्हणून अशा निष्ठावान कर्तृत्ववान कार्यकर्त्याला निष्ठावान कार्यकर्त्याला निष्ठावान आमदारांना आमच्या मनापासून सगळ्यांच्या या ठिकाणी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्यांना चांगलं उदंड आयुष्य लाभू दे, त्यांना येणाऱ्या निवडणुकीमध्ये प्रचंड असं भरघोस यश त्या ठिकाणी प्राप्त होऊ दे, त्यांना या ठिकाणी आई भवानीच्या कृपेनं त्यांना निरोगी आयुष्य लाभू दे आणि या विभागाची सेवा करण्याची संधी मिळू दे. परत एकदा साहेबांना मनापासून लाख लाख शुभेच्छा देतो.
यमुना सामाजिक संस्थेचे अध्यक्ष तथा इंदिरा काँग्रेसचे रायगड जिल्हाध्यक्ष, महाविकास आघाडीचे तडफदार नेतृत्व, कामगारांचा बुलंद आवाज महेंद्र शेठ घरत यांच्या माध्यमातून दिघोडे गावासाठी रुग्णवाहिका भेट देऊन नागरिकांच्या मुख्य अडचणी दूर करण्यासाठी मोलाचं सहकार्य केले गेले. रविवारी हा दिमाखदार सोहळा दिघोडे ग्रामपंचायत तसेच ग्रामस्थ मंडळ यांच्या वतीनं हे आयोजन करण्यात आलं होतं. गावातील ग्रामस्थांच्या अडचणी म्हणजे आयत्यावेळी अचानक मोठ्या रुग्णालयात जाण्यासाठी रुग्णवाहिकेची गरज भासते. दिघोडे ग्रामपंचायतीचे सरपंच कीर्तिनिधी ठाकूर यांनी महेंद्र घरत यांच्या कानावरती सदर बाब घातली असता महेंद्र शेठ घरत यांनी क्षणाचाही विलंब न करता दिघोडे गावासाठी रुग्णवाहिका भेट म्हणून देण्याचं आश्वासन दिलं. नुसतंच आश्वासन नाही तर रविवारी हे आश्वासन त्यांनी प्रत्यक्षात उतरवलं. सदर रुग्णवाहिकेचं लोकार्पण महेंद्र शेठ घरत यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी मिलिंद पारगावकर, अखलाक शित्रोळी, डॉक्टर मनीष पाटील, महेंद्र ठाकूर, विनोद म्हात्रे, अठरा गाव कृती समितीचे अध्यक्ष नंदराज मुंगाजी, न्यू मेरीटाईम जनरल कामगार संघटनेचे अध्यक्ष वैभव पाटील, सचिन घरत, माजी सरपंच अविनाश पाटील, विद्यमान सरपंच कीर्तिनिधी ठाकूर, उपसरपंच अभिजित पाटील, कृष्णा पारिंगे, रेखा घरत आदी प्रामुख्याने यावेळेला उपस्थित होते. सामाजिक चळवळीची बांधिलकी जपण्याची शिकवण मला आई यमुना हिने दिली आहे. पक्षीय राजकारण न बघता रुग्णवाहिकेची सेवा पुरवण्यात जे समाधान आहे ते कशातच नाही, असंही महेंद्र घरत यांनी सांगताना आपले काम सेवेचे कष्टकऱ्यांसाठी आहे हे कायम लक्षात ठेवा, लोकांचं काम होणे महत्त्वाचं आहे, असंही त्यांनी कार्यकर्त्यांना आवाहन करताना सांगितलंय.
दिघोडे ग्रामपंचायतमध्ये आदरणीय.
निश्चितपणे या समाजामध्ये आपण जेव्हा गावागावांमध्ये जातो, जेव्हा रुग्णांना आवश्यकता असते तेव्हा रिक्षा किंवा यांची अपरात्री व्यवस्था होत नाही आणि म्हणून आपण ह्या ज्या रुग्णवाहिका पंधरा जवळजवळ आपण दोन हजार पंधराला पहिली रुग्णवाहिका दिली होती, दोन हजार आठला, आज अनेक वर्ष आपण पाहतोय का याचा चांगला वापर उरण, पनवेल आणि कर्जत खालापूरमध्ये होत आहे. आणि मग या इथं ग्रामपंचायतच्या इथं बरेचसे ट्रेलर्स चालतात, बरेचसे कंटेनर यार्ड आहेत आणि अपघात घडतात. अशा वेळेला रुग्णवाहिका उपलब्ध नसतात. सरपंचाची मागणी होती आणि त्याच्या पद्धतीनं आपण ही रुग्णवाहिका उपलब्ध करून दिली. आमचा अनेक वर्षापर्यंतचा असा अनुभव आहे या सोळा वर्षामध्ये रुग्णवाहिकांचा व्यवस्थित असा वापर होतो आणि जो गोरगरीब आहे, जसं आपण महिला, गरोदर महिला वगैरे रात्री अपरात्री जर त्यांना त्रास झाला तर त्यांना कुठल्या तरी गाडीमध्ये टाकून यावं लागतं आणि म्हणून त्यांची गैरसोय होऊ नये याच्यासाठी या रुग्णवाहिकेची आपण व्यवस्था.
आता वेळ झाले माझे कोकणच्या बुलेटिनमध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.